मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. आणि आज मुलांसाठी आपण बघणार आहे मूग डाळीचा चिला रोल. तो खूप पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त आहे आणि मुलांना तुमच्या नक्की आवडेल. घरी एकदा जरूर ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. मी स्टार्ट करते. बघा, मी हे डाळ आहे ते 6 तास भिजवलेले आहे. सकाळी भिजत घातली की दुपारच्या नाश्त्याला मुलांना बरोबर हा रेसिपी होणार आहे. सो मुगाची डाळ छानशी भिजवलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला काढायची आहे. ही रेसिपी मुलांसाठी आहे म्हणून मी एकच मिरची घातलेली आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत. लसूण खूप बारीक असल्यामुळे तुम्हाला जास्त दिसते ते. इथं आल्याचा तुकडा आहे तो टाकलेला आहे यामध्ये. इथे पाव चमचे मी धन्याचा वापर केलेला आहे आणि पाव चमचा मी जिऱ्याचा वापर करत आहे, बघू शकता इथे. त्यानंतर चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. चेक करायचं आहे, छान असं बारीक झालेलं आहे. आता याचे पण चिले तयार करून घेणार आहे. मुलांसाठी बनवतो म्हटल्यावर पण इथे तव्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप बटर जे आहे तुमच्याजवळ ते अवेलेबल तुम्ही लावून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. त्यानंतर हे बॅटर आहे ते आपल्याला तव्यावर सोडवून घ्यायचं आहे, बघूया. मी वरून झाकण लावत आहे, बघू शकता इथे. सो आता आपण झाकण काढायचं आहे आणि बघू शकता आपला चिला तयार झालेला आहे ते. आणि वरून आपण पुन्हा एकदा साजूक तूप लावून घ्यायचं आहे यामध्ये. आणि तुम्ही याच्यावर चीज पण घातलं तरी चालेल, मुलांना खूप आवडतो हा चिला. त्याने एक टेस्ट वेगळी येते. मुलांना जर पिझ्झा आवडत असेल तुमच्या तर तुम्ही त्याच्या चीजचा वापर केला तरी चालेल. आणि वरून चीज टाकून घ्यायचं आहे यामध्ये. दोन्ही बाजून छान असा करपूस असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कमी गॅस केला की कुरकुरीत होतो. आणि हा तुपात केलेला आहे, मी छान असा मुलांसाठी केलेला आहे. वरून सॉस टाकून याला रोल करून मुलांना खायला द्या किंवा तुम्ही टिफिनला जरी दिला तरी चालेल. ह्याला मी थोडासा वेस्टर्न टच द्यायचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये काय केलेलं आहे, चिला केलेला आहे. चिल्यामध्ये सॉस आपला हिरवा ठेचा आणि बस ऑरिगॅनो सीझनिंग मिक्स करून छान असं मी त्याला लावून घेतलेलं आहे, ब्रश केलेला आहे आणि त्याला राऊंड करत आहे, म्हणजे रोल करत आहे. हा बघू शकता, हा आपला पौष्टिक असा रोल तयार झालेला आहे. आम्ही साधा सिंपल रोल तयार केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही कांदा, टोमॅटो आणि चीज टाकून पण रोल बनवू शकता. हा रोल तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि घरी एकदा जरूर ट्राय करा.